विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यासमोर राष्ट्रवादी आमदार अपात्रता प्रकरणाची सुनावणी सुरू आहे. अध्यक्षांसमोर जयंत पाटलांची उलट साक्ष घेतली जाते आहे. या दरम्यान जयंत पाटील यांच्या प्रदेशाध्यक्ष पदावरील निवडीवर Ajit Pawar गटाच्या वकिलांकडून प्रश्न उपस्थित करण्यात आले. जयंत पाटील हे निवडून आलेले नव्हे तर निवड झालेले प्रदेशाध्यक्ष असल्याचा आरोप Ajit Pawar गटाच्या वकिलांनी केला आहे. मी निवडून आलोय, प्रदेशाध्यक्ष पदावर निवड झाल्याचं पत्र प्रफुल्ल पटेल यांनी पाठवलं असं स्पष्टीकरण जयंत पाटलांनी दिलं आहे. Ajit Pawar गटाच्या वकिलांकडून काही प्रश्न उपस्थित करण्यात आलेले आहेत. जयंत पाटील हे निवडून आलेले प्रदेशाध्यक्ष नाही आहेत तर निवडलेले प्रदेशाध्यक्ष आहेत असा युक्तिवाद केला गेला Ajit Pawar गटाकडनं, तसा आरोप केला गेला Ajit Pawar गटाच्या वकिलांकडून. तर प्रदेशाध्यक्ष पदाच्या निवडीचं पत्र मला प्रफुल्ल पटेल यांनीच दिल्याचा युक्तिवाद जयंत पाटील यांनी केला. आणखी माहिती घेऊया अभिषेक मुठाळकडनं. अभिषेक, कोणते मुद्दे केंद्रस्थानी आहेत या सुनावणीत?
सौरभ, यामध्ये जर का बघायचं तर एकूणच जयंत पाटील यांच्या प्रदेशाध्यक्ष पदावर कुठेतरी प्रश्नचिन्ह जे आहे ते Ajit Pawar गटाकडनं उपस्थित करण्यात आलेले आहे. एकूणच तीन वर्षांची ही निवड असते. दोन हजार बावीस सालीच त्यांचा कार्यकाळ संपलेला आहे आणि अशात अजूनही ते पदावर आहेत अशा प्रकारचा आरोप जो आहे तो करण्यात आलेला होता. मात्र त्याला कुठेतरी खोडून काढण्याचा प्रयत्न जो आहे तो जयंत पाटील यांच्याकडनं देखील होताना पाहायला मिळतो आहे. कमिटीकडनं जरी का याच्या संदर्भात कार्यकाळ तीन वर्षाचा असला तरीही ती वाढवून दिली जाऊ शकते अशा प्रकारचा युक्तिवाद जो आहे तो करण्यात आलेला आहे. एकूण तीन वर्षांसाठी जी निवड आहे तो कार्यकाळ संपत नाही अशा प्रकारचं जे विधान आहे ते देखील जयंत पाटील यांनी केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. दुसरीकडे जर का बघायचं तर जयंत पाटील हे निवडून नव्हे तर त्यांची निवड झालेली आहे अशा प्रकारचा देखील आरोप जो आहे तो Ajit Pawar गटाकडनं करण्यात आलेला आहे. जी नियुक्ती जी आहे, जी नियुक्तीपत्र आहे ते प्रफुल्ल पटेलांनी दिलेलं आहे. मात्र जो जी निवड आहे ती कुठेतरी Sharad Pawar यांनी केलेली आहे, ते निवडून आलेले नाही आहेत अशा प्रकारचा युक्तिवाद जो आहे तो सध्याला होताना पाहायला मिळतो आहे. एकूणच कमिटी असेल किंवा मग जे प्रदेशाध्यक्ष पद आहे राज्यातलं त्याच्यावर कुठेतरी प्रश्नचिन्ह जे आहेत ते उपस्थित करताना सध्याला पाहायला मिळत आहेत. सध्या जयंत पाटील यांची साक्ष जी आहे ती आपल्याला होताना दिसते.
अभिषेक, धन्यवाद या माहितीबद्दल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.